Amravati परिक्षेत्राअंतर्गत अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंध नवीन सुधारणा कायदा 2015च्या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी होणे याकरिता 14 जुलै रोजी 11:30 वाजता ऑनलाईन गुगल मीटद्वारे गुन्हे बैठकीचे आयोजन पोलीस उपमहानिरीक्षक अमरावती परिक्षेत्र अमरावती कार्यालयात केले आहे. सदर गुन्हे बैठकीस अमरावती परिक्षेत्रातील पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण, पोलीस अधीक्षक अकोला, पोलीस अधीक्षक वाशिम, पोलीस अधीक्षक यवतमाळ व पोलीस अधीक्षक बुलढाणा तसेच अमरावती परिक्षेत्रातील सर्व अप्पर पोलीस अधीक्षक, सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी हे आपापल्या मुख्यालयी उपस्थित राहणार आहे. गुन्हे बैठकीस उपस्थित अधिकारी यांना पोलीस उपमहानिरीक्षक अमरावती परिक्षेत्र अमरावती यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर दत्ताराम राठोड, पोलीस अधीक्षक, नागरी हक्क संरक्षण अमरावती परिक्षेत्र अमरावती हे अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंध नवीन सुधारणा कायदा 2015 कायद्याविषयी मार्गदर्शन करणार आहेत. गुन्हे बैठकीमध्ये अनुसूचित जाती व अनुसूचित जमातीचे लोकांवर सवर्णाद्वारे होणाऱ्या अत्याचाराबाबत घडणाऱ्या घटनेसंदर्भात तसेच महिलांवर होणाऱ्या अत्याचारांबाबत दाखल व प्रलंबित गुन्ह्याचा पॉवर पॉइंट प्रेझेंटेशनद्वारे आढावा घेऊन त्यासंदर्भात सखोल मार्गदर्शन करण्यात येणार आहे. तसेच तपासी अधिकारी यांना सदर गुन्ह्याच्या तपासात येणाऱ्या अडीअडचणीबाबत माहिती देण्यात येणार आहे. सदर कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल झाल्याबरोबर फिर्यादी पीडित व्यक्तीला तात्काळ आर्थिक मदत मिळण्याकरिता सखोल मार्गदर्शन करण्यात येणार आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक अमरावती परिक्षेत्राकडून मिळाली आहे. Vidarbha news bureau, Amravati.